पत्नीचा खून करून पती पोलीस ठाण्यात हजर झाला. ही घटना वसंत विहार परिसरात घडली. दरम्यान संबंधित पती हा वकील असल्याची माहिती समोर आली आहे. सोलापूर शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. वसंत विहार स्वराज्य विहार ब्रिजजवळ राहणाऱ्या प्रशांत रवींद्र राजहंस वय 44 यांनी आपली पत्नी भाग्यश्री प्रशांत राजहंस वय 34 यांचा चाकून गळ्यावर वार करून खून केल्याची कबुली फौजदार सावडी पोलीस ठाण्यात दिली. ही घटना सकाळी 11:15 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रशांत राजहंस यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक राऊत यांच्याकडे स्वतःहून हजर होऊन आपल्या पत्नीचा खून केल्याची माहिती दिली. त्यांनी सांगितलं की पत्नी भाग्यश्री यांच्याशी भांडण झाल्यानं त्यांनी चाकून तिच्यावर वार केले. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असता भाग्यश्री या जखमी आणि बेशुद्ध अवस्थेत आढळल्या. त्यांना त्वरित सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु उपचारपूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. प्रशांत राजहंस हे व्यवसायानं वकील असून त्यांनी स्वतः आपल्या पत्नीचा खून केल्याची कबुली दिल्यानं सोलापूर शहरात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी शासकीय रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. खुनामागील नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. अधिक तपास पोलीस करत आहेत.